एकीकडे दररोज हजारो वाहनांची वर्दळ असणाऱ्या विटा तासगाव सुभाषनगर विजयनगर म्हैसाळ रस्त्याची चाळण झाली असताना दुसरीकडे राज्य सरकारच्या सार्वजनिक बांधकाम विभागानं चांगल्या असणाऱ्या काकडवाडी फाटा ते सांगली दरम्यानच्या चांगल्या चकचकीत रस्त्याची खुदाई करून वाहनधारकांच्या जीवाशी खेळ चालवला आहे. यामुळे एकीकडे तासगाव काकडवाडी फाटा सुभाषनगर विजयनगर म्हैसाळ रस्त्यावर दररोज अनेक अपघात घडून लोकांचं आयुष्य धोक्यात आले असताना राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं नहानीला बुळा आणि दरवाजा मोकळा अशा पद्धतीचा उद्योग चालवल्यानं, तसेच राज्य सरकारनं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून काकडवाडी फाटा ते सांगली दरम्यानच्या चांगल्या रस्त्याची खुदाई करून उधळपट्टी चालवल्यानं वाहनधारकांमधून संताप व्यक्त करण्यात येत आहे. काकडवाडी फाटा ते कवलापूर दरम्यान एका पेट्रोल पंपाजवळ खुदाई करून कोणाच्या हितासाठी भराव करण्यात येत आहे, असा सवाल वाहनधारकांमधून उपस्थित करण्यात येत आहे. गरज नसताना कुमटा फाटा ते सांगली दरम्यान रस्त्याची खुदाई करून वाहनधारकांच्या जीवाशी सार्वजनिक बांधकाम खाते खेळत आहे. तर दुसरीकडे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विटा तासगाव काकडवाडी फाटा सुभाषनगर विजयनगर म्हैसाळ या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे वर्ग झालेल्या रस्त्यावर जुजबी कामं करून वाहनधारकांची कुचेष्टा करत असल्यानं संताप व्यक्त करण्यात येत आहे. विटा तासगाव काकडवाडी फाटा सुभाषनगर विजयनगर म्हैसाळ मार्गावरील काकडवाडी फाटा इथं अपघाताच्या दररोज घटना घडत आहेत. 4 दिवसांपूर्वी बेडग येथील कुंभार कुटुंबातील महिला काकडवाडी फाटा इथं असलेल्या खड्ड्यामुळे अपघात होऊन गंभीर जखमी झाली, तर त्याच परिसरातील काही लोक अपघात होऊन जखमी झाल्याच्या घटना घडल्या आहेत. एकीकडे खड्डे बुजवायला राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे पैसे नाहीत आणि दुसरीकडे मात्र राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण ओढ्यांवर आता जाळ्या बसून काय साध्य करत आहे, असा सवाल वाहनधारकांमधून उपस्थित करण्यात येत आहे.